हा, नमस्ते ताई. विमानाची व्यवस्था झाली सगळी ना व्यवस्थित? ते आहे, जरा विमानं कमी पडतायत ताई, परंतु जेवढं काही उपलब्ध होतील तेवढी पाठवतोय आम्ही आणि सगळे सुखरूप या. सगळी बाकीची काळजी सरकारने घेतलेली आहे. तर सगळ्यांना सगळे सुखरूप आपापल्या घरी या. आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. काही असेल तर काही सांगा, मी संपर्कात आहे सगळे. ठीक आहे, धन्यवाद सगळ्यांना, धन्यवाद. नमस्कार, नमस्कार.
टायमिंग टीम टायमिंग तेच सेम आहे. माझं लवकर लवकर आहे. पाऊस पडला पण टीम टायमिंग किती होत नाही.
सर्वांना. हो, जरा तुमचा उशीर झाला आम्हाला आणायला, पण काय लोक जास्त होती आणि विमानं कमी पडत होती, तरी रेल्वे आणि विमानाची व्यवस्था करून तुम्हाला थोडा उशीर झाला.
हो दीपक.
ते आता या लवकर घरी या, सुरक्षित घरी या. ओके, ठीक आहे. हो, नमस्ते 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 नमस्ते. नाही नाही, सगळ्या सरकारनेच प्रयत्न केला, मुख्यमंत्री आम्ही सगळेच जण त्या प्रयत्नात होतो आणि सगळ्यांची मदत झाली. मुरली मोहोळनी पण विमानाच्या करता आपण त्यांच्याकडे पाठपुरावा केला, ते त्या खात्याचे मंत्री आहेत, त्यांनी पण विमानं दिली, पण जेवढी पाहिजे होती तेवढी नाही मिळाली. त्याच्यामुळं जसे मिळतील तसे आपण पाठवतोय, तुम्हाला आणतो.
कारण का
ठीक आहे, धन्यवाद.
3 वाजता तर 4 वाजता संपली आहे, 3:30-4 वाजता.
नमस्कार नमस्कार. या लवकर या, सुखरूप या या
काय की?
या या या.
हो, बरोबर आहे, 4 वाजता
धन्यवाद. ताई, ताई नमस्कार.
चल की.
बघून घेते मी.
होय,
कोण आहे?
या ताई.
ए, हात लाव ना विशाल.
नमस्कार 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 भाऊ.
काय नाव?
सर्वांना नमस्कार, सर्वांना नमस्कार.
अरे काय माणूस आहे राव.
ठीक आहे, या आता लवकर या.
कॅमेरामॅन.
जरा तुमचा उशीर झाला आम्हाला आणायला, पण काय लोक जास्त होती आणि विमानं कमी पडत होती, तरी रेल्वे आणि विमानाची व्यवस्था करून तुम्हाला थोडा उशीर झाला. ते आता या लवकर घरी या, सुरक्षित घरी या. ओके, हो, ठीक आहे.
हो, नमस्ते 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 नमस्ते. नाही नाही, सगळ्या सरकारनेच प्रयत्न केला. मुख्यमंत्री आम्ही सगळेच जण त्या प्रयत्नात होतो आणि सगळ्यांची मदत झाली. मुरली मोहोळनी पण विमानाच्या करता आपण त्यांच्याकडे पाठपुरावा केला, ते त्या खात्याचे मंत्री आहेत, त्यांनी पण विमानं दिली, पण जेवढी पाहिजे होती तेवढी नाही मिळाली.
पाच दादा उरकले लवकर.
त्याच्यामुळं जसे मिळतील तसे आपण पाठवतोय, तुम्हाला आणू.
5ला निघतात ना, हे करून काय सांगा त्यांना लवकर सांग तयारी.
ठीक आहे, धन्यवाद.
आता 3 वाजता तर 4 वाजता संपली, 3:30-4 वाजता.
नमस्कार नमस्कार. या लवकर या, सुखरूप या या
हा काय काय?
या या या.
हो बरोबर आहे की 4 वाजता निघाल, 5 वाजता पोहोचल तिथं.
धन्यवाद. ताई ताई नमस्कार. ताई नमस्कार.
बघून घ्या तिने. हॅलो,
होय नमस्कार.
बोला की.
या ताई.
हे हात लाव ना विशाल.
कुठं?
नमस्कार नमस्कार नमस्कार
कोठारींकडे
नमस्कार भाऊ. नमस्कार सर्वांना नमस्कार.
झालं का?
सर्वांना नमस्कार. ठीक आहे
काय माणूस राव.
चल ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे, या आता लवकर या. बरोबर आहे पण आता.
हा स्वप्नील.
धन्यवाद. श्रीनगरमधून आपली काही.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.